भंडाऱ्यामध्ये किती ताकद आहे तुम्हाला माहिती आहे का? तो भंडारा जर तुम्हाला जर एखादा आजार असेल तिथं जर लावला तर तो आजार सुद्धा त्या ठिकाणी त्या ठिकाणी निघून जातो. एवढा अधिकार आहे. किती सुंदर अधिकार आहे बघा. बाळूमामांच्या गीतामध्ये खूप सुंदर सांगितलेलं आहे. सगळ्यांनी ताट बसा आणि सगळ्यांनी टाळी वाजवायची बरं का. तो बाळूमामांचं नामस्मरण करत असताना नामाच्या चिंतनाला किती महत्व आहे. जर तुम्ही ते नाम चिंतन केलं तर काय होतं, मी नाही सांगत, माऊली ज्ञानोबाराय सांगतात काय, तुम्ही जर नामाचं नामचिंतन केलं, बाळूमामांचं चिंतन केलं, नवे नवे कुठल्याही देवाचं चिंतन केलं तर नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने, आलेलं संकट सुद्धा निघून जाईल. एवढं श्रेष्ठ नाम आहे कुणाचं? भगवंताचं. तुम्हाला जर तुमचा आलेलं तुमचं संकट जर निवारण करायचं असेल तर शंकराचा अवतार असणारे बाळूमामा आहेत. किती हृदयापासून नाही ना तुम्हाला शब्द माहिती, टाळी वाजवून तर काहीतरी म्हणा, काहीतरी बोला, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बरोबर ना? बरं ते जाऊ द्या, त्याच्याही पुढे जाऊन सांगते. तुमचं हे तोंड कशासाठी दिलेलं आहे? या तोंडानं, या मुखानं भगवंताचा इतका आनंदानं भगवंताचं नाव सदा नाम घोष करू हरी कथा. त्या हरीच्या कथेमध्ये आपण सदा सतत सातत्यानं देवाचं नाव घ्या. नाव सांगितलंय कुठल्या देवाचं? बोलत चला. पहिल्या दिवशी नामाचं चिंतन होणं काही मर्यादा आहेत. पहिल्या दिवशी नामाचाच गजर केला पाहिजे. पण मला सांगा, या अभंगामध्ये सांगितलंय का सदा नाम घोष करू हरी कथा आणि तेने सदा चित्ता. बरं मग मला सांगितलं नामस्मरण काय केलं काय होईल, तर सांगितले तेने सदा चित्ता, चित्तामध्ये समाधान होईल. कसं होईल? अरे बाळूमामांनी नुसतं उच्चारलं ना, बाळूमामांचं नाव जर घेतलं तरी तरतरी येते, बरोबर ना? एखाद्या माणसाला चहा पिल्यावरती जेवढी तरतरी येते ना, ऐका बरं, एखाद्या माणसाला चहा पिल्यावरती जेवढी तरतरी येते ना, तेवढी तरतरी आमच्या बाळूमामाच्या नावातच येऊन जाते. अजून काय पाहिजे? जरा आवडलं तर टाळी तरी वाजवत चला. तुम्ही तर झोपेत न उठल्यासारखंच मला वाटायला लागलंय. लक्षपूर्वक ऐका. लयच तुम्ही असं म्हणजे कसं होतं माहितीये का, आपल्या आयुष्यामध्ये दुःख असलं ना माणूस दुःखात असतो, बरोबर ना? पण कीर्तनाची जागा अशी आहे, अशी कीर्तनाची जागा आहे. महाराज म्हणले ठीक आहे, आम्ही कीर्तनात जायला तयार आहे आणि सदा नामघोष करू हरिकथन तेने सदा चित्त समाधान. महाराज तुम्ही एवढं सांगण्यापुरतं बरे, पण महाराज हे आम्ही कशा पद्धतीने करायचं, आता करायचंय काय, आम्ही कशा पद्धतीने त्याचं नामस्मरण करू? हातानं टाळी वाजवायची आणि खूप सुंदर भजन बाळूमामाच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी मंदिरामध्ये होत असतं. कदाचित त्या भजनामध्ये झोपले का काय, इकडे बघा, सगळ्यांनी हात वरती करून टाळी वाजवायची आणि म्हणायचं काय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. म्हणा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मेंढी माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अंतकरणात किती भाव आहे त्याच्यावरती खऱ्या अर्थानं आपण काय केलं पाहिजे, भगवंतापर्यंत पोचलं पाहिजे. समजलं आपल्याला, आपल्या हृदयामध्ये भगवान परमात्मा असेल तर त्या भगवंतापर्यंत पोचू शकतो. आपलं कसं चाललंय, ज्याच्यावरती प्रेम करायचं, ज्याच्यावरती नामस्मरणावरती प्रेम करायचं त्याच्यावरती प्रेम करत नाही आपण. प्रेम कशावरती करतो? निरर्थक गोष्टीवरती. ऐका बरं का, मला सांगा, मेल्यानंतर किती माणसांनी वरती घेऊन गेले सोनं? बोलत चला, सोनं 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 किती जण वरती घेऊन गेले? जरी घातल्यानंतर ते सुंदर असेल तरी मेल्यानंतर ना आजपर्यंत कितीही श्रीमंत लोकांनी कोणीच ते वरती नेलं नाही, बरोबर ना? मग मेल्यानंतर आपण एकही रुपयाचं नाणं किंवा एकही वस्तू वरती नेऊ शकत नाही. तशा गोष्टींवरती आपण काय करतो, प्रेम करतो. महिला मंडळ, मला सांगायचंय तुम्हाला, मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, आपलं प्रेम कशावरती? पैशावरती, सत्तेवरती आणि आपलं प्रेम सोन्यावरती. एका महिलेने हट्ट केला, दिवाळीचा सण चालू आहे, म्हटली दिवाळीत असा दागिना मला घ्या, इतका सुंदर दागिना घ्या की पूर्ण चौफुल्यामध्ये कोणाकडे नसला पाहिजे, असला भारी दागिना घ्या. म्हटले आम्ही कष्ट करून करून मेलो, दिवाळीचं सामान भरलं, किराणा भरला, अमकं डमकं सगळं, पोरांना कपडे घेतले आणि सगळं झालं. माझं नेहमी कीर्तनामधून सांगणं असतं, मुलींनो जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्या आईबापांना कपडे घ्या. मेल्यानंतर न त्या ठिकाणी कपडे घेऊन गेल्यावरती तो बाप तो आई त्या ठिकाणी जिवंत नसते बघण्याकरता. कदाचित आपल्या भावावरती तितका प्रेम द्या. भाऊ म्हणजे भावा बहिणीचं प्रेम कशा पद्धतीने पाहिजे. नुसती भाऊबीज आली की आपण तिथं जाऊन म्हणायचं नुसतं सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, यात काय अर्थ नाही आहे. अरे आजकालच्या जमान्यामध्ये भगवंताच्या नामामध्ये जेवढी ताकद आहे ना तेवढी कुठंच नाही आहे. महाराजांनी खूप सुंदर सांगितलेलं आहे, खूप प्रमाण दिलेले आहेत. नाही रे नाही कुणाचे कोणी, एकही व्यक्ती तुमच्या सोबत कायमस्वरूपी येणार नाही. तुमच्या सोबत येणार काय तर ते अभंगाच्या प्रथम चरणामध्ये. इतकं आयुष्य जगण्याकरता, जीवन जगण्याकरता आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त कथा कीर्तन एवढंच पर्याय आता उरलेला. जर कथा आणि कीर्तन आयुष्यामध्ये नसतील ना तर माणसाला जगायचं कसं, वागायचं कसं आणि कोणाशी बोलायचं कसं हे सुद्धा सांगायला आजकाल कीर्तनच उरलेलं आहे. विचार करा, त्या भगवंताच्या नामामध्ये किती त्या ठिकाणी गोडवा आहे. ऐका, त्यांनी देवाचं नाव जर आपण घेतलं त्या ठिकाणी हरिभक्त पारायण काशीनाथ बुवा म्हणून बाळूमामांच्या काळामध्ये एक महाराज होते. ऐका बरं का, बाळूमामांच्या पूर्वीपासून, पूर्वीच्या काळापासून त्या ठिकाणी तळावरती कीर्तन व्हायचे आणि त्या व्यक्तीला त्या महाराजांच्या चहामधून त्यांना कोणीतरी सेंदूर त्या ठिकाणी खायला दिलं. ते खायला दिल्यानंतर त्यांचा आवाजच निघत नव्हता आणि सगळे म्हणायचे त्या महाराजांना बोलून आणा, महाराजांना बोलून आणा. महाराजांनी सांगितलं, म्हटले मी कीर्तनाला येऊ शकत नाही कारण की माझा आवाज चालत नाही, माझा त्या ठिकाणी आवाजच बसलेला आहे, तर तुम्ही महाराजांनी जरी बोलवलं तर मी कीर्तन करूच शकत नाही कारण की कोणीतरी मला त्या ठिकाणी सेंदूर खाऊ घातलेला आहे, कशा पद्धतीने मी बोलू. सगळी लोक म्हटले अरे बाळूमामांना कळाला असेल तुझ्यावरती असं संकट आलेलं आहे म्हणून तुझं कीर्तन तिथं ठेवायला सांगितलंय. आणि बाळूमामांनी हट्ट केलाय की तुमचंच कीर्तन बुवा झालं पाहिजे. आणि त्या ठिकाणी सगळ्यांनी काय केलं, त्यांना आणलं आणि त्या ठिकाणी बाळूमामांनी त्या ठिकाणी तळावरती कीर्तनाला त्या ठिकाणी थांबले. कीर्तनाला सुरुवात केली, पंचपदीला आवाज आला नाही, काही नाही. बाळूमामा तिथून आले आणि भंडारा घेतला, भंडारा मस्तकाला लावला. मस्तकाला लावलेला भंडारा त्यांनी खाली कपड्यावरती सांडला म्हणून असं झटकण्याचा प्रयत्न केला. बाळूमामांनी पाहिलं आणि बाळूमामांनी पूर्ण भंडाऱ्याचं पोतं घेतलं आणि त्या व्यक्तीच्या अंगावरती टाकलं. अंगावरती टाकल्यानंतर त्या बाळूमामांनी जसा त्या माणसाच्या, त्या महाराजांच्या अंगावरती भंडारा टाकला ना, तसं त्या व्यक्तीच्या मुखातून, त्या महाराजांच्या मुखातून त्या ठिकाणी पंचपदी स्वरामध्ये आवाज निघायला लागला. एवढा अधिकार आहे.
आजपर्यंत आपण सगळ्यांच्या कीर्तनामधून तुम्ही त्या ठिकाणी ऐकलं असेल की अधिकार किती श्रेष्ठ आहे. या ठिकाणी एवढा आनंद आहे बाळूमामाच्या दरबारामध्ये. आग लगी आसमान में, आग लगी आसमान में, झरझर गिरे अंगार. आग लगी आसमान में, झरझर गिरे अंगार. अगर हमारे बाळूमामा इस संसार में नहीं रहते तो जल जाता ये संसार, जल जाता ये संसार. आयुष.